डोळ्यात चटणी टाकून चाकू लावून लुटणारे तीन चोरटे ताब्यात. संजयनगर पोलीस ठाण्याच्या पथकाची कारवाई. संजयनगर येथील दत्त कॉलनी राजास्वामी व्यायाम शाळेजवळ संगीता रामचंद्र ठोंबरे यांच्या घरात येऊन तीन अनोळखी इसमांनी संगीता ठोंबरे यांचे पती यांच्या डोळ्यात चटणी टाकून त्यांच्या पोटास चाकू लावून व गळ्याला विळा लावून गळ्यातील बोरमाळ व कानातील कर्णफुले जबरदस्तीने काढून घेऊन घरातील डब्यात ठेवलेले गंठण घेऊन लंपास झाले होते. या प्रकरणी संजयनगर पोलीस ठाण्यात दिनांक सहा रोजी शनिवारी गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी संजयनगर पोलिसांनी वाहिद मुसा पखाली वय एकोणपन्नास, महमदिया मस्जिदजवळ शिंदेवाडा सांगली, सलीम मेहमूद शेख वय पस्तीस, राहणार स्वस्तिक वे ब्रिज मागे संजय गांधी झोपडपट्टी टिंबर एरिया सांगली, तातोबा लक्ष्मण कांबळे वय पन्नास, राहणार नवीन वसाहत उत्तर शिवाजीनगर सांगली या तिघांना अटक करण्यात आली आहे. यातील चोरट्यांकडून नव्वद हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. गुन्ह्याचे गंभीर स्वरूप पाहता तत्काळ सदर गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांनी दिल्या होत्या. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे यांच्या मार्गदर्शनाखाली विनोद साळुंके, संतोष पुजारी, दीपक गायकवाड, नवनाथ देवकते, सुशांत लोंढे, आकाश गायकवाड असे सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना त्यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत वरील तीन संशयितांनी सदरचा गुन्हा केल्याची माहिती मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे सदर आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी हा गुन्हा केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. या चोरट्यांकडून फिर्यादीने दिलेल्या वर्णनाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दिलावर सय्यद हे करीत आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव, पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Dilawar Sayyad, police head constable Vinod Salunke, Santosh Pujari, Deepak Gaikwad, Navnath Devkate, Sushant Londhe, Akash Gaikwad यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.